श्रीराम समर्थ. प्राध्यापक के व्ही बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक एकशे नऊ, बोधवचने आनंद यातील पुढील एकवीस नंबर. चिरकाल टिकणारा आनंद हा वस्तुरहित असतो. बावीस. मनुष्याला काहीतरी सुख व्हावे ही इच्छा असल्यामुळे अस्वस्थपणा येतो. या अस्वस्थतेमधून तळमळ निर्माण होते आणि या तळमळीमधून जगाच्या सर्व सुधारणा बाहेर पडतात. पण या बाह्य सुधारणा जितक्या जास्त होतात तितके मनुष्याला दुःख जास्त होते. तेवीस. खरा आनंद हा वस्तूंमध्ये नसून वस्तूच्या पलीकडे आहे. चोवीस. एका स्टेशनवर पेरू चांगले मिळतात म्हणून एक जण गाडीतून खाली उतरला. तो पेरू खाण्याच्या नादी किती लागेल तर आपली गाडी न चुकण्या इतका. हे जसे खरे त्याप्रमाणे शाश्वत आनंदाच्या आड येणाऱ्या वस्तूंच्या मागे लागणे बरोबर नाही. आनंद जोडणाऱ्या गोष्टी आपण करूया. पंचवीस. आनंद मिळवणे हे सोपे आहे, पण हे समजून आपण सोपे झाले पाहिजे. आपण उपाधीने जड झालो आहोत म्हणून आपण हलके झाले पाहिजे. सव्वीस. दिवाळी हा आनंदाचा दिवस असतो, पण दिवाळीचा दिवस हा इतर दिवसांसारखाच असतो. इतकेच नव्हे तर आदल्या दिवशीची परिस्थिती, संकटे आणि अडचणी त्या दिवशीही कायम असतातच. याचा अर्थ असा की परिस्थितीत बदल होत नाही. दिवाळीचा दिवस हा दिवस या नात्याने निराळा नाही, पण काल आपण जे केले ते दिवाळीच्या दिवशी आपण करीत नाही. हाच मुख्य फरक होय. आपणच दिवाळीच्या दिवसाला आनंदाचा दिवस करतो हे जसे खरे तर तसा तो आपण नेहमी का करू नये? आपल्याला नेहमीच दिवाळी असावी, आपण नेहमीच आनंदात असावे. सत्तावीस. व्यापारी लोक आज रोख उद्या उधार अशी पाटी लावतात, त्याप्रमाणे आपणही आनंद रोख दुःख उधार अशी वृत्ती ठेवावी. अठ्ठावीस. ज्याचा आनंद टिकेल त्याला नित्य दिवाळी आहे. एकोणतीस. सूर्याजवळ जसा अंधार नाही, प्रकाशच असतो, त्याप्रमाणे जो भगवंताजवळ असेल त्याच्याजवळ दुःख नाही, आनंदच असतो, त्याला नित्य दिवाळी असते. तीस. सदा सर्वकाळ तुझा अखंड योग असावा असे श्री समर्थांनी मागितले. तुझा विसर मला न पडावा असे श्री तुकारामबुवांनी मागितले. याचे कारण हे की जेथे भगवंत तेथे आनंदी आनंद असतो. एकतीस. म्हातारपणी आनंद हे मोठे शक्तिवर्धक औषध आहे. बत्तीस. आनंद ही अवस्था नाही. जेथे काहीच नाही तेथे आनंद आहे. अवस्था जड आहे आणि आनंद हा सूक्ष्म आहे. तेहतीस. अत्यंत दुःखाचा प्रसंग आला असता मनुष्य जे मोठ्याने रडतो ते सुद्धा आनंदासाठीच करतो. म्हणून कोणत्याही परिस्थितीत आनंद राखावा. चौतीस. हास्य हे अत्यंत सूक्ष्म आहे. भगवंताच्या हास्यमुखाचे ध्यान करावे. पस्तीस. काल जे झाले त्याबद्दल दुःख करू नये. उद्या काय होणार याची काळजी करू नये. आज मात्र आनंदात आपले कर्तव्य करावे. छत्तीस. घरामध्ये सर्वांनी कसे हसून खेळून मजेत असावे. सदोतीस. आपली वृत्ती अशी असावी की ज्याला आनंद पाहिजे असेल त्याने आपल्याकडे धाव घ्यावी. इतर संपत्ती कितीही दिली तरी पुरी पडत नाही, पण वृत्तीचा आनंद देऊन कधी संपत नाही. अडोतीस. भगवंताचा आनंद हा फार बलवत्तर आहे. तो एकदा मिळाल्यावर प्रपंचातल्या लाभहानीचे महत्त्व वाटत नाही. एकोणचाळीस. भगवंत आनंदरूप असल्याने त्याला उदासीनता कधीच नाही. परंतु जसे नाटकात पार्ट घेतल्यानंतर ते काम उत्तम केले पाहिजे, तसे अज्ञान पांघरलेल्या रामचंद्राने उदासीनता दाखवली. चाळीस. ज्याप्रमाणे आपल्या प्रेमाचा मनुष्य नाटकात काम करीत असताना खोटेच मेला तर ते देखील न पाहता आपण बाहेर निघून जातो, त्याचप्रमाणे आनंदमय श्रीरामचंद्र उदासीन पाहण्याची कल्पनासुद्धा बरी नाही. एक्केचाळीस. भक्त आणि भगवंत हे दोन नाहीत. म्हणून भगवंत हा जसा सर्व ठिकाणी आहे तसा भक्त पण सर्व ठिकाणी असतो. भक्त भगवंतमय होतो म्हणून त्याला सर्व जगतात आनंदच दिसतो. बेचाळीस. ब्रह्मानंद आणि सुषुप्ती यामध्ये फरक आहे. ब्रह्मानंद आहेपणाने आहे तर सुषुप्तीचा आनंद हा नाहीपणाने आहे. शिवाय ब्रह्मानंद एकदा प्राप्त झाला की तो पुन्हा नाहीसा होत नाही, पण सुषुप्तीचे तसे नाही. त्रेचाळीस. आपल्या मनासारखी गोष्ट घडून आली तर समाधान वाटावे, पण आनंद वाटू नये. चव्वेचाळीस. घेणारा मी ज्या वेळेला देणारा होईल त्याच वेळेला स्वतःला खरा आनंद होईल. पंचेचाळीस. जो निस्वार्थ बुद्धीने प्रेम करतो त्याला आनंद खास मिळतो. सेहेचाळीस. दिवस कसा घालवावा हे आपल्याच हातात आहे. आनंद पाहिजे असेल तर तुम्ही आनंदात राहाच. कशाही परिस्थितीत आनंद राहावा.
सत्तेचाळीस. कोणीही मनुष्य स्वतःसाठी सर्व करतो. समजा आपल्याला त्रास देणारा कोणी आहे, आपल्याला त्रास दिला तर त्याला बरे वाटते, म्हणजे आपल्याला दुःख दिले तर त्याला आनंद होतो, म्हणून तो नुसता स्वतःसाठीच माझ्याशी तसा वागतो. हे जसे खरे तसेच त्याने दिलेला त्रास मी का घ्यावा, त्याने काहीही केले तरी आपला आनंद आपण का बिघडू घ्यावा, असे आपण वागावे. अठ्ठेचाळीस. जगणे म्हणजे शरीरामध्ये चैतन्य असणे होय. चैतन्य हे केवळ सच्चिदानंदात्मक आहे, म्हणून जोपर्यंत आपण जिवंत आहोत तोपर्यंत स्वाभाविक आनंद असलाच पाहिजे. हा आनंद आपण भोगावा. एकोणपन्नास. आपल्याला अशी एक वाईट सवय लागली आहे की काहीतरी कारणाशिवाय आपण आनंद भोगूच शकत नाही. प्रत्यक्ष कारण सापडत नसेल तर आपण आपल्या कल्पनेचे राज्य उत्पन्न करतो आणि त्यापासून आनंद भोगतो. पन्नास. आनंद मिळवण्यासाठीच प्रत्येक मनुष्याची खटपट आहे, पण कारणांवर अवलंबून असणाऱ्या आनंदाची वाट दुःखामधून आहे आणि त्या आनंदासाठी मनुष्य दुःखदायक प्रपंचाची कास धरतो. म्हणून कोणतेही कारण नसलेला आनंद भोगण्याची आपण सवय लावून घ्यावी. एक्कावन्न. कारणावर अवलंबून असणारा आनंद हा अर्थात अशाश्वतच असणार, म्हणून तो खरा आनंद नाही. बावन्न. कारणाशिवाय आनंद मिळवण्यासाठी अगदी स्वस्थ बसायला शिकावे. अगदी काहीही करू नये. हे काहीही न करणे म्हणजे फार उच्च अवस्था आहे. काहीतरी करण्यापेक्षा ती फार कठीण आहे. भगवंताशी अगदी अनन्य होणे, आपले कर्तेपण पूर्णपणे मारणे ही ती अवस्था आहे. त्रेपन्न. ज्ञान हे परीक्षेकरता नसावे, ज्ञानासाठी ज्ञान मिळवावे, त्यातच खरा आनंद आहे. चोपन्न. म्हातारपणी मन आणि शरीर फार नाजूक बनते. त्यावेळी शरीरसुद्धा बरे राहायला आनंद हे फार मोठे औषध आहे. हसावे, खेळावे, लहान मुलात मिसळावे, थट्टा विनोद करावा, काहीही करावे, पण आनंदात राहावे. पंचावन्न. भगवंताचे स्वरूप आनंदमय आहे. असा आनंदमय भगवंत आपल्या आतमध्ये असून आपण दुःख भोगतो, याचा अर्थ असा की भगवंताला प्रकट होण्याला आपणच आपल्या आतमध्ये काहीतरी उगीच आडखाटी करीत आहोत. आपल्या आतमध्ये भगवंत तर आहेच, पण त्याचबरोबर मी सुद्धा आहे. हा मी कोण? छप्पन्न. इंद्रियांची गडबड शांत करून आतमध्ये आपण आनंदाचा शोध केला तर तो आपल्याला सहज मिळेल, कारण ते आपले स्वरूपच आहे. सत्तावन्न. निस्वार्थी प्रेमाशिवाय खरी गंमत किंवा आनंद नाही.
अठ्ठावन्न. लहान मुलाचे लाड पुरवण्यासाठी आपण त्याला काठीरूपी घोडा देतो. त्याप्रमाणे आपली प्रपंचाची आवड आहे, पण प्रपंच देवाचा आहे अशा भावनेने वागून आपण आनंदात राहावे. एकोणसाठ. आनंदच आपले जीवन आहे. साठ. कुत्र्याच्या तोंडात हाड असताना स्वतःच्या तोंडातले रक्तच तो चघळत असतो. त्यातले काही रक्त जमिनीवर पडून कमीही होत असते. त्याचप्रमाणे विषयात आनंद मानल्याने खरा आनंद कमी होतो, कारण त्याच्या जागी नश्वर आनंद खरा मानला जातो. यातील पुढील बोधवचने आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.